देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच आमचे गोवा राज्यात डबल इंजिन म्हणणारे जसे डॉक्टर प्रमोद सावंत तसेच आता तसे आम्ही दोन चारही मतदार संघात जिल्हा पंचायत निवडून देऊन आणि ट्रिपल इंजिन अशा पद्धतीने आम्हाला चारही धॅप बऱ्यापैकी भरून जे झेडपीच्या दायऱ्यात किंवा झेडपीच्या कार्य पक्षात जे जे शक्य असा मुख्यमंत्री साहेबांच्या म्हणात किंवा प्रवीण भाई भाईच्या आशीर्वादात हे सगळे पूर्ण करपाची जबाबदारी हा घेतच हा तुमच्याकडे मागता तुमचं मला आशीर्वाद दाखल हरच झेडपी कॅन्डिडेट बऱ्यान बरो तुमचं बी जे पी ताका दिल्ली आमी सगल्यांनी सगळ्यांनी आमच्या तकलेच्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचे तसेच तुमच्या सगळ्यांच्या गांवचे सगळे तसेच आमच्या सगळे गावचे आयज हो सगळ्यांचे तकलेर हो भार दि आणि सगळ्यांनी व घेतलेला असा भारसा या कॅन्डिडेटक बऱ्यान बऱ्या मतांनी जिंकून देतले तसेच व राघोबा कांबळे जो आय बऱ्यान बरो हो तुमचा प्रिंसिपल आणि बऱ्यान बरो त्याचे खूप कॉन्टेक्ट्स असा जे स्टुडंट्स कोणा नका बाकीच्या हातून किंवा आमचा कॅन्डिडेट दि पेडणेचा आणि आम्ही सगळेजण मिळून एक बऱ्या मतांनी भोव मतांनी जिखून हाडपाची खूप गरज आसा सगळे सगळेजण कार्यकर्ते तसेच हे संविधान जण मिळून संविधान जण मिळून आम्ही जिंकून हातले जे आयज आमच्या पेडण्या सारख्या गावांच्या बी जे पी सरकार बऱ्यान बरे आसा जे प्रोजेक्ट प्रॉजेक्ट आयज आमच्या इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आज भगे बऱ्यान बऱ्या ही कामांचे आम्ही गोय़ा खूब बरें काम करता आणि त्यांनी असेच काम करचे जे आयम्याचा बरं सपोर्ट असा तसंच त्यांनी आमकां पुढे बी सपोर्ट देऊ आणि जे आमकां कॅन्डिडेट जो दिल्लो असा सगळे जण आम्ही मेळाल्या आधार दिवचे आमचे सरकार असा आणि म्हणून असं अंतोदय तत्वांचे काम करीत जर घरात एखादा अपंग असत त्या पाय ना त्या पाय दिवप काम आमच्या सरकारन केला जे हात ना त्या हात दिवप काम केला व्हेलचेर जाईल त्या व्हेलचेर देऊ काम केलं कांद्याचे मशीन सुद्धा जरी जाईल पडले असतात स लाख रुपयापर्यंतचे मशीन सरकार डायरेक्टली दीता हा बेस्टेच अंत्योदय सर्वोदय ग्रामोदय म्हणत ही काम करता म्हणून म्हणतात इंटरनॅशनल पॉपल फेस्टिवल जे पण तुम्ही आयले असत जर तुम्हाला कळत

सर्वोदय म्हणजे गावातल्या प्रत्येक मनशाखी कोणाचाभाव करिना व हिंदू तो मुस्लिम तो कॅथलीक हे आम्ही करीनाी तो सी तो एस सी एसटी हे करीना हे गरज जे सगळ्यां खातीर काम करता सगळ्या खातीर सरकाराच्यो योजना म्हणटा ताका म्हणटात सर्वोदय आणि तिसरे ग्रामोदय ग्रामोदय म्हणजे आम्ही शहरांत जसो विकास करता तसोच विकास आम्ही करता आणि गावात विकास करता असताना लाईट असतली उदक असताना टॉयलेट असतं ओके घर असतले माझ्या घर हे रिलेटेड आहेत ना बारीक वाट असतली गावात मंडप असतं शाळा असतं हे सगळे दुरुस्ती करपाचे काम आम्ही आमच्या जिल्हा पंचायतीच्या मार्फत करता आताच म्हणजे युगायोगान आम्ही फाटले फोटी जिल्हा पंचायत निवडून दिले बाबा सैनिक बरोबर आहे सध्या

स्पष्टच उलय कारण सातत्यात कोणा तरी टीका करघोबा खामणे ह्या टिकेट दिल्या बाय प्रोफेशन म्हणजे टीचर त्यांनी पुरे आयुष्यभर काम शिकोव ह्या पलीकडे दुसरे आम्ही करू भुरग्यांक शिकोवन या समाजात बरी पिढी कशी निर्माण हे काम त्यांनी पुराय आपल्या जीवनात केलं हा त्याला विचारता म्हणतात एअरपोर्टात जेव्हा लोकांना लँडाचे पैसे मिळवणा लोकांबरोबर काम केलं ओके लोकांना आपले त्याचे पैसे मिळून दिवप कसे हे काम त्यांनी सातत्यात केलं पण एक टीचर असल्या कारणात फुडली फिरी जी नवीन घडोवची पडतात ते घडोवं काम सातत्यात केलं हा त्याचे अभिनंदन करता की फुडल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात हा त्याला आता विचारतालो ते बघा सांगले जो जर आपण म्हणालो भारतीय जनता पार्टी सातत्यात संघाचे काम करीत आलेलं त्या संघाच्या उशीतल्यान वाढलेलो आणि पुरा आयुष्यभर फुडले फिरणी तिकीट आपल्याक दिया किंवा देऊ नका आपल्याक दिना जे जाता आयुष्यभर भारतीय जनता पार्टीचं काम पुरे आयुष्यभर भारतीय जनता पार्टीचे काम मुळात त्यांनी करलेलो आयुष्यातले उरलेले म्हणजे आम्ही म्हणतात जे पंचवीस तीस वर्षा फुडली ही भारतीय जनता पार्टी आणि या मतदारसंघातल्या लोकांना आपल्या काम करपाची संद ही खूप व्हडली संद भारतीय जनता पार्टीन दिल्या ते सोने करतलो पण त्या निवडून हाडपे काम जे असं ते आमच्या सगळ्यांचे आम्ही पळतात जयते जण उभे राहले जयते जण आपापल्यापे जायते सांगपाक येतले पण हांव परत एकदां सांगता तुमकां हांगासर भारतीय जनता पार्टी सदांच म्हणटा आमच्या खातीर लोक पहिली आमच्या खाली लोकांचे काम पहिले म्हणून तर आता खेळी काँग्रेस पार्टी येतली कोण माझी आमदार येतो कोण माझी मंत्री येतो खूप जण येतले जयतो गजाली सांगतले पण तुम्ही एक गजा लक्षात घ्या मुख्यमंत्री तिथं सांगा आयला दोन हजार सत्तावीस पर्यंत आता साध्या फुले पार्टीच्या सरकार बनवून देत आता सांगता तुम्हाला